व्हेज पुलाव आणि त्यासोबत स्मोकी कोशिंबीर केली की मुलगी माझी मागून मागून हा पुलाव खाते, एवढा तिला आवडतो. तर पुलाव करण्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन नंतर तांदूळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालून एक तास हा तांदूळ भिजवून घेणार आहोत. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे पुलाव छान सुटसुटीत असा होतो. तर आज आपण फक्त दहा मिनिटात कुकरमध्ये हा पुलाव तयार करणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये एक पळी तेल, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, दोन तेजपत्ता आणि एक उभा चिरलेला कांदा छान परतून झाल्यानंतर उभी चिरलेली हिरवी मिरची, त्यानंतर एका टोमॅटोचे लांब केलेले काप छान परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये फरसबी, हिरवा मटार, गाजर, शिमला मिरची, फ्लावरचे तुकडे, एक चमचा बिर्याणी मसाला घालून दोन ते तीन मिनटं छान परतून झाल्यानंतर सुरुवातीला जो तांदूळ भिजवून घेतलेला होता ना त्यामधील पाणी पूर्णपणे निथळून हा तांदूळ मी आता भाज्यांमध्ये घालून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ, एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकून व्यवस्थित दोन ते तीन मिनटं तांदूळ देखील परतून घेऊयात. भाज्यांमध्ये दोन ते तीन मिनटं तांदूळ छान परतून झाल्यानंतर सुरुवातीला ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने सव्वा वाटी रेग्युलर पाणी ओतून घेऊयात. आता त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून व्यवस्थित मिक्स करून मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण झटपट अशी स्मोकी कोशिंबीर करणार आहोत. त्यासाठी काकडी, टमॅटो, कांदा, भाजलेली जिऱ्याची पावडर, मिरे पावडर, काळं मीठ, साधं मीठ, एक चमचा साखर, दही, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. ज्यावेळेस तुम्ही पुलाव खाणार आहात ना त्याचवेळी ही कोशिंबीर करावी, नाहीतर दही टाकल्यामुळे कोशिंबीरला पाणी सुटले जाते. तर अशा प्रकारे कोळसा गरम करून त्यावरती तूप घालून एक पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेतलं की कोशिंबीरला छान स्मोकी असा फ्लेवर येतो. ही स्टेप अजिबात स्किप करू नका. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून हलकासा कुकर थंड झाल्यानंतर ह्या ठिकाणी पहा, छान मऊ लुसलुशीत असा आपला इथे व्हेज पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. धन्यवाद.